आरती प्रभू उर्फ चिंतामण त्र्यंबक खानोलकर हे एक अग्रगण्य लेखक, कथाकार, कादंबरीकार, नाटककार आणि कवी म्हणून साहित्य क्षेत्रात अजरामर झालेलं व्यक्तिमत्व. आरती प्रभू यांचा जन्म 8 मार्च 1930 रोजी वेंगुर्ले तालुक्यातील तेंडोली येथे व मृत्यू अवघ्या 46व्या वर्षी 26 एप्रिल 1976 रोजी झाला. अलौकिक प्रतिभेचे देणे लाभलेल्या खानोलकरांच्या साहित्य निर्मितीमागील पार्श्वभूमी अद्भुत आणि काहीशी अनाकलनीय होती. मराठी कथा, कादंबरी, नाटक, ललित आणि काव्यलेखन अशा साहित्याच्या सर्व प्रकारात लीलया मुशाफिरी केलेला हा अवलिया कलावंत. आरती प्रभूंच्या कवितेत आणि त्यांच्या अनुभवविश्वात निसर्ग आणि कोकणची निसर्गसमीपता अधिक प्रभावीपणे येते. शब्दांनी साकारलेली ही दुनिया पाहिल्यानंतर आरती प्रभूंना शब्दप्रभू म्हणण्याचा मोह अनावर होतो. गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे, ये रे घना ये रे घना न्हाऊ घाल माझ्या मना, नाही कशी म्हणू तुला म्हणते रे गीत, कसे कसे हसायचे, समईच्या शुभ्र कळ्या अशी अजरामर भावगीते, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, तू तेव्हा तशी तू तेव्हा अशी, लवलव करी पात अशी प्रसिद्ध चित्रपटगीते त्यांच्या प्रतिभासंपन्न लेखणीतून लिहिली गेली. खानोलकर कुडाळ सोडून मुंबईत आले आणि 17 वर्ष मुंबईत राहिले, पण तिथे ते कधीही रमले नाहीत. त्यांच्या नक्षत्रांचे देणे या काव्यसंग्रहाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला, तसेच अनेक नाटकांना महाराष्ट्र राज्य पुरस्कारही मिळाले. वयाच्या 46व्या वर्षी रसिकांशी असलेले ऋणानुबंध तोडून हा काव्यप्रदेशातील व्रतस्थ योगी मराठी साहित्याच्या बगीचात आपल्या कवितेच्या हळुवार पाकळ्यांची अथांग पखरण करून हलकेच निघून गेला. खानोलकरांच्या कविता एका भागात सादर करणं केवळ अशक्यप्राय आहे, म्हणून एकूण 4 भागात त्या सादर करण्याचे मी ठरवले आहे. आजच्या पहिल्या भागात त्यांच्या नक्षत्रांचे देणे या कविता संग्रहातील काही कविता आपल्यापुढे सादर करत आहे. कवितेचं नाव आहे दुःख ना आनंदही. दुःख ना आनंदही अन अंत ना आरंभही, नाव आहे चाललेली कालही अन आजही. मी तसा प्रत्यक्ष नाही ना विदेशी मी जसा, मी नव्हे की बिंब माझे मी न माझा आरसा. एकला मी नाही जैसा नाही नाही मी दुणा, मी नव्हे स्वामीही माझा मी न माझा पाहुणा.
प्रश्न की उद्गार नाही, अधिक नाही वा उणा, जीवनाला ऐल नाही, पैल तैसा मध्य ना. याद नाही, साद नाही, ना सखी वा सोबती, नाद आहे या घड्याला अन घड्याच्या भोवती. सांध्य छाया आणि काया जोडुनी यांचा दुवा, सांध्य छाया आणि काया जोडुनी यांचा दुवा, नाव आहे चाललेली, दूरची हाले हवा. दुःख ना आनंदही अन अंत ना आरंभही, नाव आहे चाललेली, कालही अन आजही, कालही अन आजही. कवितेचं नाव आहे दोन पोक्त पानं. एक पिवळंगार, दुसरं हिरवं धम्मक, बाजूबाजूला दोघांचे देठ एकत्र थेट. एकावरल्या रेघा दुसरं वाचतंय, स्वतःच्या रेघांतून पसरतंय पहिल्याच्या अंगात. दोनच ती, दोनच ती, इतरातही अशी एकत्र दोन कित्येक. वारा आला की एकत्र सळसळाट सर्वांचा, वारा आला की एकत्र सळसळाट सर्वांचा. पिवळ्या उन्हात पोपटी पानं, पोक्त झाड उभंच्या उभं, पोक्त झाड उभंच्या उभं. कवितेचं नाव आहे भ्रमिष्ट. भ्रमिष्ट कोणी भरमाध्यानी भर रस्त्यावर आला, सर्व भराभर उतरुनी वस्त्रे पूर्ण नागवा झाला. पेटवूनी मग वसने मारी दिल फाडुनी बोंब, उन्हात उठला क्षणात भडकून थोर आगीचा डोंब. उभा राहिला निमुट निमिषभर, वळला हलके दूर दूर, जसा की स्मशानवासी वळतो भंगुर धूर. दिली कशाला आग लावुनी नव्हते त्याला भान, मन ज्वालामय जाळीत होते आर्द्र जीवाचे रान. मन ज्वालामय जाळीत होते आर्द्र जीवाचे रान. कवितेचं नाव आहे गाडा. कुणासाठी, कुणासाठी, कशासाठी, कुठवर, रेटायाचा ऐसा गाडा इमानाने जन्मभर. गाणे सुरू झाले तेव्हा चंद्र होता डोईवर, गाणे मध्यावर आले, चंद्र झाला रानभर. गाणे संपले आणिक पक्षी फडाडला तमी, आणि तसाच मिटला घरट्यात अंतर्यामी. गाणे संपले आणिक पक्षी फडाडला तमी, आणि तसाच मिटला घरट्यात अंतर्यामी. वाट रानातील किर्र हुरहुर सर्वदूर, चक्रे फिरती फिरती करकरे चराचर, चक्रे फिरती फिरती करकरे चराचर.
कळ्या फुलतात येथे, पाने गर्द वाजतात, फुले घळतात येथे तरी पाने वाजतात, पाने झडतात येथे तरी वारे वाजतात, वारा पडला तरीही दूर घंटा वाजतात. कुणासाठी भरू पाहे डोळा ऐसे उष्ण पाणी, कुणासाठी झरता आहे झरा गप्प ऐशा राणी, कुणासाठी झरता आहे आयुष्य हे क्षणोक्षणी, कुणासाठी झरता आहे आयुष्य हे क्षणोक्षणी, कुणासाठी रसभरे सालोसाल फळातुनी. प्रश्न नव्हे पतंग अन खेचू नये त्याची दोरी, आणि खेचली तरीही मिटेल का चिंता सारी. कुणासाठी, कशासाठी, कुठे आणि कुठवर, ऐसे घोकित घोकित व्हावयाचे दिगंबर, ऐसे घोकित घोकित व्हावयाचे दिगंबर. मित्र हो, आपण पूर्वी कधीतरी कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे हे रवींद्र साठेंनी गायलेलं आणि भास्कर चंदावरकर यांनी संगीतबद्ध केलेलं सामना चित्रपटातील गीत ऐकलेलंच असेल. आज त्याच गाण्याची मूळ कविता आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचं नाव आहे कुणाच्या खांद्यावर. कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुठे उतरावे, कशासाठी तंबू ठोकून, कोण मेले कुणासाठी रक्त ओकून, या सगळ्यांचा हिशेब ठेवायचा कुणी, मनातल्या मनात कुजून जगतात कुणी. गुलाब राहतील तरीही ताजे, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे. इथले सगळे दिवे विझून जातात, अंधारात वृक्ष गोठून झडत राहतात. कुणी करतात प्रीत, कुणी करतात पूजा, कुणी खोकत खोकत जीवनाशी पैजा. मारून म्हणतात आम्ही राजे, मारून म्हणतात आम्ही राजे, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे. अंत झाला असता आधी जन्म एक व्याधी, वेदनांची गाणी म्हणजे पोकळ समाधी. कुणी देतो एक हळी त्याचाच पडतो बळी, हारासारखे हौतात्म्य त्याच्या येते गळी. त्याचे त्याला माहित पंजे, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे.